नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth. मित्रांनो, गरुड पुराणानुसार मृत्यूपूर्वी माणसाला 7 संकेत मिळतात. आज या प्राचीन कथेद्वारे आपण जाणून घेऊया की गाय, गिधाड, पोपट, वाघ यांसारख्या प्राण्यांनी एका ब्राह्मणाला मृत्यूसंबंधी कोणते संकेत दिले आणि हे संकेत समजल्यानंतर माणसाने काय करावे याचेही उत्तर या कथेमध्ये दिले गेले आहे. ही कथा अत्यंत ज्ञानवर्धक आहे, म्हणून प्रत्येक माणसाने ही कथा पूर्ण ऐकायलाच हवी. या कथेमध्ये तुम्हाला अनेक जीवनोपयोगी ज्ञानाच्या गोष्टी कळतील, ज्या तुमचे जीवन सुखमय बनवू शकतात. तर चला सुरू करूया. प्राचीन काळातील गोष्ट आहे. मध्यदेशातील एका सुंदर नगरीत दीनानाथ नावाचा एक ब्राह्मण राहत होता. तो आपल्या भक्तीमुळे, विद्वत्तेमुळे आणि सज्जन स्वभावामुळे संपूर्ण गावात प्रसिद्ध होता. दीनानाथ भगवान विष्णूचा परमभक्त होता आणि नित्यनेमाने त्यांची पूजा करत असे. त्याच्या घरी धन, धान्य आणि सुख समृद्धीची कोणतीही कमतरता नव्हती. त्याचे कुटुंब प्रेमाने आणि आनंदाने भरलेले होते. पण या सगळ्यांच्या दरम्यान दीनानाथच्या मनात एक भय लपलेले होते, ज्यामुळे त्याचे सुखी जीवन अंधकारमय झाले होते. तो सतत मृत्यूबद्दल विचार करत असे. रात्री जेव्हा सगळे झोपलेले असत तेव्हा दीनानाथ एकटा बसून विचार करत असे की त्याच्या मृत्यूनंतर कुटुंबाचे काय होईल. त्याची संपत्ती, प्रियजन आणि त्याचे हे शरीर हे सगळे एक दिवस संपून जाईल. त्याचे हे भय दिवसेंदिवस वाढतच गेले. त्याला झोप लागत नसे, जेवणाचा स्वाद फिका वाटत असे आणि त्याचे मन कोणत्याही गोष्टीत लागत नसे. जीवनातील शांती आणि आनंद पूर्णतः नष्ट झाले होते. अखेर एके दिवशी दीनानाथने या भीतीपासून मुक्त होण्याचा निर्णय घेतला. त्याने विचार केला, मला मृत्यूचे रहस्य जाणून घ्यावे लागेल. जर मी समजू शकलो की मृत्यूपूर्वी कोणते संकेत मिळतात, तर कदाचित मी या भयातून मुक्त होऊ शकेन. या विचाराने प्रेरित होऊन दीनानाथने आपले कुटुंब आणि संपत्ती मागे सोडली आणि नगरानगर फिरू लागला. तो जिथेही गेला तिथल्या साधू संतांना भेटत असे आणि त्यांना हाच प्रश्न विचारत असे, हे महात्मा, मृत्यूपूर्वी माणसाला कोणते संकेत मिळतात? पण त्याला कुठेही समाधानकारक उत्तर मिळाले नाही. फिरता फिरता एके दिवशी तो एका घनदाट आणि भयावह जंगलात पोहोचला. त्या जंगलात सगळीकडे फक्त उंचच उंच झाडे, झुडपे आणि पक्ष्यांच्या विचित्र आवाजांचा गोंगाट होता. चालत असताना त्याला एका ठिकाणी एक आश्रम दिसले. तो कोणताही साधा आश्रम नव्हता. आश्रमाच्या बाहेर एक दिव्य शांतता पसरली होती. आतून वेदांचे पठण आणि शंखध्वनी ऐकू येत होते. त्या आश्रमात जे साधू राहत होते ते अत्यंत तेजस्वी आणि शांत दिसत होते. त्यांच्या चेहऱ्यावर दिव्यता होती आणि असे वाटत होते की ते साक्षात देवताच आहेत. दीनानाथने आश्रमात प्रवेश केला आणि साधूंची वंदना करत म्हणाला, हे साधू महात्मा, मी एका समस्येसह आलो आहे. कृपया माझी मदत करा. साधूंनी शांतपणे उत्तर दिले, हे ब्राह्मण, सांग, तुझी समस्या काय आहे? तू इतका चिंताग्रस्त आणि थकलेला का दिसत आहेस? दीनानाथने हात जोडून म्हणणे सुरू केले, हे साधू महाराज, मी मृत्यूच्या भीतीने अत्यंत त्रस्त आहे. या भीतीमुळे मला ना झोप येते ना जेवण चांगले वाटते. मी दिवस रात्र फक्त मृत्यूबद्दलच विचार करतो. साधूंनी गंभीर स्वरात विचारले, मृत्यूची भीती का?
तुला हे जाणून घ्यायचे आहे का की मृत्यू केव्हा आणि कसा होईल? दीनानाथने उत्तर दिले, होय महाराज, मला हे जाणून घ्यायचे आहे की माणसाला मृत्यूपूर्वी कोणते संकेत मिळतात. मला हे समजून घ्यायचे आहे जेणेकरून मी या भीतीपासून मुक्त होऊ शकेन. साधूंनी दीनानाथचे बोलणे लक्षपूर्वक ऐकले आणि मग म्हणाले, हे ब्राह्मण, मृत्यूचे रहस्य जाणून घेण्यासाठी तुला या जंगलाच्या गाभ्यात जावे लागेल. या जंगलात जे कोणतेही पशु पक्षी किंवा विचित्र गोष्टी मिळतील त्यांना मृत्यूविषयी विचार. हे सर्व तुला मृत्यूपूर्वी मिळणाऱ्या संकेतांबद्दल सांगतील. पण लक्षात ठेव, ते तुला आधी एक कोडे विचारतील. जर तू त्यांच्या कोड्याचे योग्य उत्तर the less तरच ते तुला मृत्यूचे संकेत सांगतील. दीनानाथने साधूंचे म्हणणे ऐकून त्यांना वंदन केले आणि म्हणाला, ठीक आहे साधू महाराज, जर यामुळे मला माझ्या प्रश्नांचे उत्तर मिळाले तर मी नक्कीच या जंगलात जाईन. साधूने त्याला आशीर्वाद देत म्हणाले, जा आणि लक्षात ठेव की ही यात्रा केवळ मृत्यूची नाही तर जीवनाचाही उलगडा करेल. मग दीनानाथ साधूंच्या निर्देशानुसार जंगलात गेला. ते जंगल खूपच भयानक होते. मोठमोठी झाडे, ज्यांच्या फांद्या जणू आकाशाला स्पर्श करत होत्या, चारही बाजूंना पसरलेली होती. हिरवळीत एक भीतीदायक शांतता होती. वन्य प्राण्यांचे आवाज वातावरणाला अधिक भयंकर बनवत होते. दीनानाथ या भयानक जंगलात हळूहळू पुढे जात होता. चारही बाजूंना उंच उंच झाडांचे दाट जाळे होते. चालत चालत त्याची नजर एका विशालकाय झाडावर गेली. हे साधारण झाड नव्हते. त्याच्या फांद्या एखाद्या राजाच्या मुकुटाप्रमाणे पसरलेल्या होत्या आणि खोड इतके जाड होते की ते चार माणसांनी मिळूनही वेढले जाऊ शकत नव्हते. झाडाभोवती एक गूढ प्रकाश होता आणि असे जाणवत होते जणू ते झाड त्याच्याकडे पाहत आहे. जसा दीनानाथ झाडाजवळ पोहोचला तशी झाडाची गहिरी मंद आवाजात गुंज झाली, हे ब्राह्मणा, तू कोण आहेस आणि या भयानक वनात का आलास? तुला येथे कोणी पाठवले आहे? सगळे खरे खरे सांग. दीनानाथने दोन्ही हात जोडून विनम्रपणे उत्तर दिले, हे महावृक्ष, मी मृत्यूचे रहस्य जाणून घेण्यासाठी येथे आलो आहे. मला हे जाणून घ्यायचे आहे की मृत्यूपूर्वी कोणकोणते संकेत मिळतात. कृपया तुम्ही माझी मदत करू शकाल का? मग झाडाने हळूहळू आपले खरे रूप धारण केले. त्या महावृक्षाचा विशालकाय मुख प्रकट झाला. त्याचा मुख माणसासारखा दिसू लागला. त्या झाडाचे ते अद्भुत रूप पाहून दीनानाथ भयभीत झाला आणि झाडाकडे टक लावून पाहू लागला. तेव्हाच झाडाने आपला आवाज अधिक गंभीर करत म्हटले, हे ब्राह्मणा, मी तुझी मदत करू शकतो, पण आधी तुला माझ्या कोड्याचे उत्तर द्यावे लागेल. जर तू योग्य उत्तर the less तर मी तुला मृत्यूपूर्वी मिळणारा पहिला संकेत सांगेन. दीनानाथने आत्मविश्वासाने म्हटले, हे वृक्ष, विचारा, तुमचे कोणतेही कोडे असेल त्याचे उत्तर देण्यासाठी मी माझी पूर्ण प्रयत्न करीन. झाडाने काही काळ शांतता साधली आणि मग आपले कोडे विचारले, हे ब्राह्मणा, कोण आहे तो जो पंखांशिवाय उडतो, पायांशिवाय चालतो आणि जिभेशिवाय बोलतो? दीनानाथने काही काळ गहन विचार केला. त्याने चारही बाजूंना पाहायला सुरुवात केली आणि त्याचे लक्ष त्यावेळी वाहणाऱ्या थंड हवेकडे गेले. काही क्षणांनंतर त्याने हसत उत्तर दिले, हे महावृक्ष, हे तर हवा आहे. झाड अचानक हसू लागले.
त्याचे हास्य जंगलात गुंजू लागले. त्याने म्हटले, तू योग्य उत्तर दिले हे ब्राह्मणा. आता ऐक, मृत्यूचा पहिला संकेत असा आहे, जेव्हा माणसाच्या शरीराची ऊर्जा क्षीण होऊ लागते आणि त्याला नेहमी थकवा जाणवतो, तेव्हा समज की मृत्यू जवळ आहे. हा संकेत तुला आत्मिक आणि शारीरिकदृष्ट्या सावध करण्यासाठी आहे. दीनानाथने झाडाला प्रणाम केले आणि म्हटले, हे महावृक्ष, मी तुमच्या ज्ञानासाठी हृदयापासून आभारी आहे. तुम्ही मला मृत्यूच्या पहिल्या संकेताबद्दल सांगितले. मी हे लक्षात ठेवीन. झाडाने शांत स्वरात म्हटले, जा, पुढे जा, तुला आणखी संकेत मिळतील. लक्षात ठेव, जीवन आणि मृत्यू एक चक्र आहे. ते समजणेच तुझे उद्दिष्ट आहे. दीनानाथने झाडाचे आभार मानले आणि पुढच्या प्रवासाला निघाला. त्याच्या मनात आता आणखी उत्सुकता निर्माण झाली होती की तो पुढचे संकेत जाणून घेईल आणि समजून घेईल. दीनानाथ जंगलातील बोलणाऱ्या झाडाकडून पहिला संकेत जाणून घेतल्यानंतर पुढे गेला. वाट अधिक भयावह आणि आव्हानात्मक बनली होती. झाडांच्या फांद्या एकमेकांत गुंतलेल्या होत्या आणि झुडपांमधून विचित्र आवाज येत होते. चालत असताना अचानक त्याची नजर एका विशाल गिधाडावर पडली, जे एका कोरड्या झाडाच्या फांदीवर बसले होते. गिधाडाचा आकार सामान्य पक्ष्यांपेक्षा अनेक पटीने मोठा होता. त्याच्या डोळ्यांत चमक होती, जणू तो सर्व काही पाहू शकतो. त्याची चोच आणि पंख इतके तेजस्वी होते की एक क्षणभर दीनानाथला भीती वाटली. पण त्याने धैर्य गोळा करून गिधाडाला प्रणाम केले. जसेच दीनानाथ त्याच्या जवळ पोहोचला, गिधाडाने गहिऱ्या आणि तीव्र आवाजात विचारले, हे माणसा, तू कोण आहेस आणि या घनदाट जंगलात काय करत आहेस? दीनानाथने हात जोडून विनम्रपणे म्हटले, हे गिधाड, मी एक साधा ब्राह्मण आहे. मी मृत्यूचे रहस्य जाणण्यासाठी भटकत आहे. मला मृत्यूपूर्वी मिळणाऱ्या संकेतांबद्दल जाणून घेण्याची जिज्ञासा आहे. कृपया माझी मदत करा. गिधाडाने आपले पंख पसरवत म्हटले, मी तुझी मदत करू शकतो, पण त्यासाठी तुला माझ्या एका कोड्याचे उत्तर द्यावे लागेल. जर तू उत्तर बरोबर दिले तर मी तुम्हाला मृत्यूपूर्वी मिळणारा एक महत्त्वपूर्ण संकेत सांगेन. दीनानाथ म्हणाला. विचारा, हे महाज्ञानी गिधाड, तुमचा जो काही प्रश्न आहे त्याचे उत्तर देण्यासाठी मी माझे पूर्ण प्रयत्न करीन. गिधाडाने आपल्या तीव्र दृष्टीने दीनानाथकडे पाहत विचारले, हे माणसा, ती कोणती गोष्ट आहे जी जन्मापासूनच प्रत्येक क्षण घटत जाते पण कधीही संपत नाही? दीनानाथ काही वेळ विचारात पडला. त्याने आपल्या प्रवासाचा, वेळेचा आणि जीवनचक्राचा विचार केला. काहीच क्षणांनी त्याने उत्तर दिले, हे गिधाड महाराज, याचे उत्तर म्हणजे वेळ आहे. वेळ प्रत्येक क्षणी कमी होत जातो, पण तो अनंत आहे आणि कधीही संपत नाही. गिधाडाने आपल्या तीव्र आवाजात हसत म्हटले, बरोबर उत्तर the less हे ब्राह्मण. आता ऐक, मृत्यूचा दुसरा संकेत असा आहे, जेव्हा व्यक्तीच्या इंद्रियांना जसे ऐकण्याची आणि पाहण्याची क्षमता कमी होऊ लागते, तेव्हा समजावे की मृत्यू जवळ आहे. दीनानाथने गिधाडाचे बोल लक्षपूर्वक ऐकले आणि गिधाडाला प्रणाम करत म्हणाला, हे महाज्ञानी गिधाड, मी तुमच्या ज्ञानाचा ऋणी आहे. तुम्ही मला मृत्यूच्या दुसऱ्या संकेताबद्दल सांगितले.
जो माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. गिधाडाने आपले पंख झटकत म्हटले, हे माणसा, लक्षात ठेव, जीवन आणि मृत्यू यामध्ये संतुलन समजून घेण्यासाठी या संकेतांचे ज्ञान आवश्यक आहे. आता पुढे जा, तुझी यात्रा अजून पूर्ण झालेली नाही. दीनानाथने गिधाडाचे आभार मानले आणि आपल्या मार्गावर पुढे निघाला. त्याच्या मनात आता अधिक जिज्ञासा होती की येणारे संकेत कोणते रहस्य उघड करतील. जंगलातील प्रवास त्याला प्रत्येक क्षणी मृत्यूच्या सत्याच्या अधिक जवळ नेत होता. जंगलाचा मार्ग आता आधीपेक्षा कठीण झाला होता. झुडपांमध्ये विचित्र सरसर आवाज होत होते आणि वातावरणात एक गहन शांतता पसरली होती. चालत असताना दीनानाथची नजर एका गाढवावर पडली. गाढव एका झाडाच्या सावलीत उभे होते आणि त्याच्या डोळ्यांत एक गहन शांतता झळकत होती. गाढव शांत दिसत होते, पण जसा त्याने दीनानाथला पाहिले तो लगेच बोलला, हे ब्राह्मणा, तू येथे का आलास आणि या जंगलात काय शोधत आहेस? दीनानाथने हात जोडून गाढवाला प्रणाम केले आणि म्हटले, हे शांतचित्त गाढवा, मी एक साधा ब्राह्मण आहे. मी मृत्यूच्या रहस्यांना जाणून घेण्यासाठी भटकत आहे. मला मृत्यूपूर्वी मिळणाऱ्या संकेतांबद्दल जाणून घ्यायचे आहे. कृपया तुम्ही माझी मदत करू शकाल का? गाढवाने आपले डोळे मिटत मिटत म्हटले, मी तुझी मदत करू शकतो, पण त्यासाठी तुला माझ्या एका कोड्याचे उत्तर द्यावे लागेल. जर तू योग्य उत्तर the less तर मी तुला मृत्यूचा तिसरा संकेत सांगेन. दीनानाथ म्हणाला. विचारा, हे ज्ञानी गाढवा, मी उत्तर देण्यासाठी प्रयत्न करीन. गाढवाने गंभीर स्वरात विचारले, हे ब्राह्मणा, ती कोणती गोष्ट आहे जी दिलेत नाही पण तितकीच जड असते? दीनानाथने काही क्षण गहन विचार केला. त्याने आपल्या जीवनातील अनुभवांचा विचार केला. मग तो हसत म्हणाला, ही तर चिंता आहे. चिंता जितकी जास्त असते तितकाच तिचा भार जाणवतो, जरी ती प्रत्यक्षात काहीच नसते. गाढवाने आपले डोके हलवत म्हटले, बरोबर उत्तर. आता ऐक, मृत्यूचा तिसरा संकेत असा आहे, जेव्हा व्यक्तीचे केस पांढरे होऊ लागतात आणि त्वचेवर सुरकुत्या पडतात, तेव्हा हा संकेत आहे की मृत्यू हळूहळू जवळ येत आहे. हे शरीराच्या क्षयाचे प्रारंभिक लक्षण आहे, जे शेवटी मृत्यूकडे नेते. दीनानाथने गाढवाला प्रणाम करत म्हटले, हे ज्ञानी गाढवा, मी तुमच्या ज्ञानासाठी हृदयपूर्वक आभारी आहे. तुम्ही मला मृत्यूच्या तिसऱ्या संकेताबद्दल सांगितले, जो माझ्यासाठी खूपच मौल्यवान आहे. गाढवाने शांत स्वरात म्हटले, जा हे ब्राह्मणा, तुझी यात्रा अजून संपलेली नाही. या संकेतांचे ज्ञान तुला जीवन आणि मृत्यूचे सत्य समजून घेण्यासाठी मदत करेल. दीनानाथने गाढवाचे आभार मानले आणि पुढे निघाला. तो आता आधीपेक्षा अधिक जिज्ञासू आणि विचारशील झाला होता. प्रत्येक संकेत त्याला मृत्यूच्या सत्याच्या आणि जीवनाच्या उद्देशाच्या अधिक जवळ नेत होता. तो जंगलाच्या खोल भागात प्रवेश करत होता. चारही बाजूंना वातावरण अधिक भयावह होत गेले होते. उंचच उंच झाडांच्या दरम्यान अंधाराने आपले घर केले होते. पक्षी आणि जंगली प्राण्यांचे आवाज वातावरणाला अधिक गूढ आणि भयानक बनवत होते. काही अंतर कापल्यानंतर अचानक दीनानाथची नजर एका विशाल वाघावर पडली.
वाघ एका खडकाजवळ उभा होता आणि त्याच्या डोळ्यांत असे वाटत होते जणू तो दीनानाथच्या आत्म्याला भेदत आहे. वाघाच्या डरकाळीने जंगलातील शांतता भंग पावली. दीनानाथचे हृदय जोरजोराने धडधडू लागले, पण त्याने स्वतःला धैर्यशील दाखवत वाघाला प्रणाम केले. वाघाने डरकाळी फोडत विचारले, "ए माणसा, तू येथे काय करतोस आणि या जंगलात का भटकतोयस?" दीनानाथने घाबरत घाबरत उत्तर दिले, "हे जंगलाचे राजा, मी मृत्यूचे रहस्य जाणून घेण्यासाठी येथे आलो आहे. मला मृत्यूपूर्वी मिळणाऱ्या संकेतांबद्दल माहिती हवी आहे. कृपया माझी मदत करा." वाघाने आपल्या विशाल पंजांना जमिनीवर आपटत म्हटले, "मी तुला मृत्यूचा एक संकेत सांगू शकतो, पण आधी तुला माझ्या एका कोड्याचे उत्तर द्यावे लागेल. जर तू बरोबर उत्तर the less तर मी तुला मृत्यूचा चौथा संकेत सांगेन." दीनानाथने मान झुकवत म्हटले, "विचारा, हे महाबली वाघ, मी माझ्या पूर्ण प्रयत्नाने उत्तर देईन." वाघाने आपल्या गहन आवाजात विचारले, "हे ब्राह्मणा, ती कोणती गोष्ट आहे जी बघायला रिकामी वाटते, पण तिच्यात सगळे काही सामावलेले असते?" दीनानाथ काही काळ विचारात पडला. त्याला आपल्या प्रवासातील अनुभव आणि मृत्यूच्या संकेतांची शिकवण आठवली. मग त्याने आत्मविश्वासाने उत्तर दिले, "हे आकाश आहे. आकाश आपल्याला रिकामे आणि शून्य वाटते, पण त्यात संपूर्ण सृष्टी, हवा, ढग, सूर्य, चंद्र आणि तारे सामावलेले असतात." वाघाने आपली डरकाळी थांबवली आणि मंद हसत म्हटले, "तू योग्य उत्तर the less, हे ब्राह्मणा. आता ऐक, मृत्यूचा चौथा संकेत असा आहे, जेव्हा शरीराची त्वचा पिवळी किंवा काळी पडू लागते आणि चेहऱ्याचा तेज कमी होतो, तेव्हा हा मृत्यू जवळ येण्याचा महत्त्वाचा संकेत असतो. हा संकेत याचा दाखला देतो की शरीराची जीवनऊर्जा कमी होत आहे आणि आत्मा हळूहळू शरीरातून निघून जाण्याची तयारी करत आहे." दीनानाथने वाघाला प्रणाम करत म्हटले, "हे महाबली, मी तुमच्या ज्ञानासाठी खूप आभारी आहे. तुम्ही मला मृत्यूचा चौथा संकेत सांगितला, जो माझ्यासाठी अत्यंत मौल्यवान आहे." वाघाने आपल्या चमकणाऱ्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहिले आणि म्हणाला, "लक्षात ठेव, मृत्यू फक्त शेवट नाही, तर एका नव्या प्रवासाची सुरुवात आहे. आता पुढे जा, तुला अजून शिकायचे आहे." दीनानाथने वाघाचे आभार मानले आणि आपल्या प्रवासाला पुढे निघाला. जंगल आता आणखी गहिराईत पोहोचले होते आणि मृत्यूच्या संकेतांबद्दलची त्याची जिज्ञासा अधिकच वाढली होती. त्याचा प्रवास त्याला प्रत्येक पावलावर मृत्यूच्या सत्याच्या अधिक जवळ नेत होता. जंगल आता आधीपेक्षा अधिक गूढ आणि शांत झाले होते. मोठ्या मोठ्या वृक्षांच्या दरम्यानची एक पायवाट त्याला आणखी आत घेऊन जात होती. जंगलाच्या या भागात वातावरण अजब होते, ना भीतीदायक ना सामान्य, पण असे वाटत होते की हा भाग दिव्यता भरलेला आहे. काही अंतर चालल्यानंतर दीनानाथची नजर एका विशाल गायीवर पडली. गायीचे रूप अलौकिक होते. तिचे शरीर सोनेरी प्रकाशाने झळकत होते आणि तिच्या डोळ्यांत गहन करुणा दिसत होती. ती पूर्णतः शांत उभी होती, जणू तिला तिच्या भोवतीच्या सगळ्या रहस्यांची माहिती होती.
दीनानाथला गायीच्या या दिव्य रूपामुळे एक वेगळीच शांती अनुभवायला मिळाली. त्याने तत्काळ गायीला प्रणाम केले आणि विनम्रपणे म्हटले, हे गौमाता, मी मृत्यूच्या रहस्याला समजण्यासाठी भटकत आहे. मी या जंगलात अनेक संकेत मिळवले आहेत, पण आता मला तुमच्याकडून मदतीची अपेक्षा आहे. कृपया मला मृत्यूपूर्वी मिळणाऱ्या कोणत्यातरी संकेताबद्दल सांगा. गायीने आपल्या शांत आणि करुणामय स्वरात म्हटले, हे ब्राह्मणा, मी नक्कीच तुझी मदत करीन, पण आधी माझ्या एका कोड्याचे उत्तर दे. जर तू बरोबर उत्तर the less तर मी तुला मृत्यूचा पाचवा संकेत सांगेन. दीनानाथने तत्काळ उत्तर दिले, विचारा हे गौमाता, मी माझी पूर्ण क्षमता लावून उत्तर देईन. गायीने आपले मोठे डोळे झपकावत विचारले, ते कोणते अमृत आहे जे न पिता जीवन टिकवते आणि न पाहता देखील प्रत्येक सजीवासाठी आवश्यक आहे? दीनानाथने काही वेळ विचार केला. त्याने आपल्या जीवन आणि निसर्गाचा विचार केला. त्याला उत्तर लवकरच समजले. त्याने उत्तर दिले, हे तर प्राणवायू आहे. प्राणवायूशिवाय कोणताही सजीव जिवंत राहू शकत नाही. हा जीवनाचा आधार आहे. गायीने आनंदाने मान हलवली आणि म्हटले, बरोबर उत्तर. हे ब्राह्मणा, तुझी बुद्धी आणि एकाग्रता कौतुकास्पद आहे. आता ऐक, मृत्यूचा पाचवा संकेत असा आहे, जेव्हा व्यक्तीचे शरीर अन्नाबद्दल उदासीन होऊ लागते आणि त्याला अन्नाचा स्वाद वाटत नाही, तेव्हा समज की मृत्यूची वेळ जवळ आली आहे. हा संकेत शरीर आणि आत्म्याच्या विभाजनाची सुरुवात आहे. दीनानाथने गायीचे वचन लक्षपूर्वक ऐकले आणि तिला प्रणाम करत म्हणाला, हे गौमाता, मी तुमच्या या दिव्य ज्ञानासाठी आभारी आहे. तुम्ही मला मृत्यूच्या आणखी एका महत्त्वपूर्ण संकेताची माहिती दिली. हे माझ्यासाठी अत्यंत मौल्यवान आहे. गायीने ममतेने भरलेल्या हास्याने म्हटले, जा हे ब्राह्मण, तुझी यात्रा अद्याप संपलेली नाही. पुढे जा आणि मृत्यूच्या सत्याला पूर्णपणे समजून घेण्याचा प्रयत्न कर. लक्षात ठेव, ज्ञान आणि समजूतदारपणानेच जीवन आणि मृत्यूच्या चक्राला स्वीकारणे शक्य आहे. दीनानाथने गायीचे आभार मानले आणि आपल्या प्रवासाला पुढे गेला. त्याच्या मनात आता आणखी उत्सुकता होती. प्रत्येक संकेत त्याला जीवन आणि मृत्यूच्या दरम्यान लपलेल्या गूढ रहस्यांना समजून घेण्यासाठी प्रेरित करत होता. थोडे अंतर चालल्यानंतर दीनानाथची नजर एका सुंदर पोपटावर पडली, जो एका उंच झाडाच्या फांदीवर बसला होता. त्याच्या डोळ्यांत चमक होती आणि त्याच्या चाली ढालीत अद्भुत आत्मविश्वास झळकत होता. असे वाटत होते की तो फक्त एक पक्षी नसून विशेष ज्ञानाचा एक स्रोत आहे. जसेच दीनानाथने त्याला पाहिले, पोपट बोलू लागला, हे ब्राह्मणा, तू कोण आहेस आणि या जंगलात का भटकतो आहेस? दीनानाथने हात जोडून पोपटाला प्रणाम केले आणि म्हटले, हे ज्ञानी पोपट, मी मृत्यूच्या रहस्यांना समजून घेण्यासाठी या जंगलात भटकत आहे. मी आत्तापर्यंत अनेक संकेत मिळवले आहेत आणि आता तुमच्याकडून मदतीची अपेक्षा करतो. कृपया मला मृत्यूपूर्वी मिळणाऱ्या कोणत्या तरी संकेताबद्दल सांगा. पोपटाने आपली मान इकडे तिकडे हलवत म्हटले, मी तुझी मदत करू शकतो, पण त्यासाठी तुला माझ्या एका कोड्याचे उत्तर द्यावे लागेल.
जर तू बरोबर उत्तर the less तर मी तुला मृत्यूचा सहावा संकेत सांगेन, दीनानाथने उत्सुकतेने म्हटले. विचारा, हे पोपट, मी उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. पोपटाने तीव्र स्वरात विचारले, हे ब्राह्मणा, ती कोणती गोष्ट आहे जी नेहमी दुसऱ्यांची नक्कल करते पण स्वतः कधीही मौलिक नसते? दीनानाथ काही काळ विचारात पडला. त्याने झाडाखाली पसरलेल्या सावलीकडे लक्ष दिले आणि हसत म्हणाला, ही तर सावली आहे. सावली नेहमी दुसऱ्यांची नक्कल करते पण तिची स्वतःची कोणतीही ओळख नसते. पोपट हसत म्हणाला, योग्य उत्तर. हे ब्राह्मणा, मी तुझ्या बुद्धी आणि ज्ञानाची प्रशंसा करतो. आता ऐक, मृत्यूचा सहावा संकेत असा आहे, जेव्हा व्यक्तीचे स्वप्न भीतीदायक आणि विचित्र होऊ लागतात आणि त्याला गाढ आणि शांत झोप लागत नाही, तेव्हा समजावे की मृत्यू जवळ आहे. स्वप्ने आत्म्याच्या चेतनेचे संकेत असतात आणि त्यांचा अस्थिर होणे मृत्यूच्या आगमनाचे लक्षण आहे. दीनानाथने पोपटाला प्रणाम करत म्हटले, हे ज्ञानी पोपट, मी तुमच्या या ज्ञानासाठी हृदयापासून आभारी आहे. तुम्ही मला आणखी एका महत्त्वपूर्ण संकेताची माहिती दिली आहे. पोपटाने आपले पंख फडफडवत म्हटले, लक्षात ठेव, मृत्यू जीवनाचा शेवट नाही तर आत्म्याच्या प्रवासाचा आणखी एक टप्पा आहे. आता पुढे जा, तुझी यात्रा अद्याप संपलेली नाही. दीनानाथने पोपटाचे आभार मानले आणि आपली यात्रा पुढे सुरू ठेवली. त्याच्या मनात आता आणखी जिज्ञासा निर्माण झाली होती. प्रत्येक संकेत त्याला मृत्यूच्या रहस्यांना समजून घेण्यासाठी प्रेरित करत होता आणि त्याला आत्मा व जीवनाच्या सत्याच्या अधिक जवळ नेत होता. जंगल आता अधिक शांत आणि गूढ झाले होते. पक्ष्यांचे आवाज कमी झाले होते आणि हवेत एक विचित्र गंभीरता होती. रस्त्याने चालत असताना त्याला एक जागा दिसली, जिथे झाडांच्या फांद्यांमधून सूर्यकिरणांचे छोटे छोटे तुकडे जमिनीवर पडत होते. या शांत आणि सुंदर वातावरणात त्याची नजर एका तेजस्वी हरणावर पडली. हरणाचे स्वरूप असे होते जणू ते जंगलातील सगळ्या रहस्यांना जाणते. त्याच्या डोळ्यांत चमक होती आणि त्याच्या चालीत अपार आत्मविश्वास झळकत होता. तो अत्यंत सुंदर आणि शांत दिसत होता, जणू तो जंगलाचा एखादा रक्षकच आहे. दीनानाथने हरणाला प्रणाम करत म्हटले, हे वनमृग, मी एक साधा ब्राह्मण आहे. मी मृत्यूच्या रहस्यांना जाणून आणि समजून घेण्यासाठी येथे आलो आहे. मी आत्तापर्यंत अनेक संकेत मिळवले आहेत आणि आता तुमच्याकडून मदतीची अपेक्षा करतो. कृपया मला मृत्यूपूर्वी मिळणाऱ्या संकेतांबद्दल सांगा. हरिणाने गंभीर स्वरात म्हटले, हे ब्राह्मणा, मी तुझी मदत करू शकतो, पण तुला माझ्या एका कोड्याचे उत्तर द्यावे लागेल. जर तू बरोबर उत्तर the less तर मी तुला मृत्यूचा सातवा आणि अंतिम संकेत सांगेन. दीनानाथने आत्मविश्वासाने म्हटले, विचारा, हे वनमृग, मी उत्तर देण्यासाठी माझी पूर्ण कोशिश करीन. हरिणाने आपल्या चमकणाऱ्या डोळ्यांनी दीनानाथकडे पाहत विचारले, ती कोणती गोष्ट आहे जी कुठल्याही अडथळ्याशिवाय सतत चालत राहते, पण जिचा शेवट प्रत्येकासाठी निश्चित आहे? दीनानाथने खोलवर विचार केला.
त्याला आपल्या जीवनातील प्रवास आणि आतापर्यंत मिळालेल्या संकेतांची आठवण झाली. त्याने काही क्षण विचार केला आणि मग आत्मविश्वासाने उत्तर दिले, हे जीवन आहे. जीवन नेहमीच चालत राहते, पण त्याचा शेवट प्रत्येकासाठी निश्चित असतो. हरिणाने आनंदाने म्हटले, बरोबर उत्तर the less हे ब्राह्मण. आता ऐक, मृत्यूचा सातवा आणि शेवटचा संकेत असा आहे, जेव्हा व्यक्तीच्या श्वासोच्छ्वासामध्ये अनियमितता येऊ लागते, ती अत्यंत थकल्यासारखे जाणवते, ऐकण्याची आणि वास घेण्याची क्षमता कमी होऊ लागते, कानात गुंज किंवा विचित्र आवाज येतात, दृष्टी क्षीण होते आणि व्यक्तीला सभोवतालचे लोक दिसेनासे होतात, तेव्हा हा मृत्यूचा संकेत असतो. हा शेवटचा संकेत आहे जो दर्शवतो की जीवनाचा शेवट जवळ आला आहे. दीनानाथने ध्यानपूर्वक हरिणाचे वचन ऐकले आणि त्याला प्रणाम करत म्हटले, हे ज्ञानी वनमृग, मी तुमच्या ज्ञानासाठी हृदयापासून आभारी आहे. तुम्ही मला मृत्यूच्या शेवटच्या संकेताबद्दल सांगितले. हे माझ्यासाठी अत्यंत मौल्यवान आहे. हरिणाने शांत स्वरात म्हटले, लक्षात ठेव, मृत्यू फक्त एक शेवट नाही, तर आत्म्याच्या प्रवासाचा एक नवीन अध्याय आहे. आता तू तुझी यात्रा पूर्ण केली आहेस. परत जा आणि या ज्ञानाचा उपयोग तुझे जीवन समजून घेण्यासाठी आणि जगण्यासाठी कर. दीनानाथने हरिणाचे आभार मानले आणि त्याच्या बुद्धिमत्तेचे कौतुक करत आपली यात्रा समाप्त करण्याचा निर्णय घेतला. सातही संकेत समजल्यावर दीनानाथ साधूच्या आश्रमाकडे निघाला. तो थकलेला तर होता, पण त्याची आत्मा ज्ञान आणि सत्याच्या प्रकाशाने भरली होती. जंगलातील प्रत्येक अनुभव, प्रत्येक संकेत त्याला जीवनाच्या गहन रहस्यांच्या अधिक जवळ नेत होता. जेव्हा तो साधूच्या जवळ पोहोचला, तेव्हा त्याने विनम्रपणे म्हटले, हे गुरुदेव, मी तुमच्याकडून मिळालेल्या शिक्षेचे पालन केले आणि जंगलातील प्रत्येक संकेत समजला. मी प्रत्येक प्राण्यांकडून काहीतरी शिकलो आणि त्यांच्या दिलेल्या सातही संकेतांना जाणले. कृपया मला या संकेतांचा गूढ अर्थ समजवा. साधू वचस्पतींनी दीनानाथकडे शांत आणि गंभीर दृष्टिकोनाने पाहिले. त्यांनी म्हटले, हे ब्राह्मण, तुझी ही यात्रा केवळ मृत्यू समजण्यासाठी नव्हती, तर जीवन जाणून घेण्यासाठी होती. जे संकेत तुला मिळाले ते हे सत्य प्रकट करतात की जीवन नश्वर आहे. साधूंनी पुढे म्हटले, हे ब्राह्मण, या संकेतांना जाणून घेण्याचा उद्देश तुला हे समजवणे होते की मृत्यूला घाबरण्याची गरज नाही. मृत्यू हा एक अपरिहार्य सत्य आहे. जो व्यक्ती धर्म, सत्य आणि भक्तीचे पालन करतो, तो केवळ मृत्यूला सहजतेने स्वीकारतोच, पण मृत्यूनंतर आत्म्याला शांती आणि मोक्षही प्राप्त होतो. मृत्यूची भीती त्यालाच असते ज्याने आपले जीवन व्यर्थ घालवले आहे. चांगले जीवन जगणारा व्यक्ती मृत्यूला भीतीच्या रूपात पाहत नाही, तर एका नव्या प्रारंभाच्या रूपात पाहतो. दीनानाथने साधूंच्या चरणांवर पडत म्हटले, हे गुरुदेव, तुम्ही माझ्या आत्म्याला या अज्ञानाच्या अंधकारातून मुक्त केले. आता मी मृत्यूला केवळ स्वीकारत नाही, तर त्याला जीवनाच्या चक्राचा आवश्यक भाग मानतो.
मी धर्म, सत्य आणि भक्तीच्या मार्गावर चालण्याचा संकल्प करतो. साधूंनी त्याला आशीर्वाद देत म्हटले, जा हे ब्राह्मण, आता तुझे जीवन शांती आणि संतोषाने भरलेले असेल. तुझ्या या समजला इतरांसोबतही वाटून घे, जेणेकरून तेही मृत्यूच्या भयापासून मुक्त होऊ शकतील. दीनानाथ साधू वचस्पतींच्या आश्रमातून परतला. तो आता पूर्णपणे बदलला होता. मृत्यूची भीती, जी त्याला दररोज त्रास देत होती, आता संपली होती. त्याला समजले की मृत्यू हा फक्त एक टप्पा आहे आणि धर्म, सत्य आणि भक्तीच्या मार्गावर चालून त्याला सहजतेने स्वीकारले जाऊ शकते. आता तो आपल्या कुटुंबासोबत आणि समाजासोबत शांती आणि संतोषाने जीवन जगू लागला. त्याच्या जीवनात आता केवळ आध्यात्मिकतेचा प्रकाश नव्हता, तर तो इतरांनाही धर्म आणि सत्याच्या मार्गावर चालण्यासाठी प्रेरित करू लागला. तर मित्रांनो, ही कथा आपल्याला शिकवते की मृत्यूला घाबरण्याची गरज नाही. जीवनाला धर्म, सत्य आणि भक्तीने जगायला हवे. हेच खरे मोक्षाचे मार्ग आहे. मृत्यू फक्त शेवट नाही, तर आत्म्याच्या अनंत प्रवासाचा एक नवीन अध्याय आहे. आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल. व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण लिहा. तसेच चॅनेल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच एका माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.